नमस्कार, मी भुजंग चव्हाण. आपण पाहत आहात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
जिल्हाधिकाऱ्याच्या पथकाचा दुसरा पाढा, गौण खनिज उपसणारे बड्या राजकीय नेत्याचे दोन ट्रक घेतले ताब्यात. महबूबनगरमधील पत्नीचा खून प्रकरणी पोलीस प्रशासनाचा तपास गतिमान. भाग्यनगर टी पॉइंटवर माजी केंद्रीय मंत्री कैलासवासी गोपीनाथराव मुंडे यांचा पुतळा बसवण्याची मागणी. पुरवठा विभाग परवानाधारकांच्या पाठीशी, काटकळंब्यातील स्वस्त धान्याच्या लाभार्थ्यांचे परवानाधारकांच्या विरोधात आमरण उपोषण.
आता बातमीपत्र विस्ताराने. जिल्हाधिकाऱ्याच्या विशेष पथकाने काल नांदेड परिसरातून रेतीचा अवैध उपसा करणारे नऊ ट्रक ताब्यामध्ये घेतले. त्यानंतर आज देखील आणखी दोन ट्रक ताब्यामध्ये घेतले असून हे ट्रक एका बड्या राजकीय नेत्याचे असल्याचे बोलले जाते. तहसील प्रशासनाने मात्र सायंकाळी उशिरापर्यंत या वाहनांवर कारवाई केली नव्हती.
मागील अनेक दिवसापासून नांदेड शहर आणि परिसरात त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवैधरित्या वाळू उपसा करत असल्याच्या घटना घडत होत्या. अवैधरित्या वाळू आणि गौण खनिज उपशाच्या वेळोवेळी घडत असलेल्या घटना पाहता जिल्हाधिकाऱ्यांनी या विरोधामध्ये विशेष अशा पथकाची देखील स्थापना केली आहे. या पथकाला मिळालेल्या माहितीवरून पथक त्या त्या भागातील गौण खनिजाचा अवैधरित्या उपसा करणाऱ्या वाहनांवर आणि ठेकेदारांवर कारवाई करत आहे. नांदेड शहर व परिसरात होत असलेल्या वाळूची चोरटी वाहतूक रोखण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी स्थापन केलेल्या या पथकाला काल दिनांक सात डिसेंबर रोजी वाजेगाव, चैतन्यनगर, ब्राह्मणवाडा आदी भागातून वाळूची वाहतूक करणारे नऊ ट्रक दिसून आले. संबंधित पथकाने हे ट्रक ताब्यामध्ये घेऊन तहसील कार्यालयामध्ये उभे केले आहेत. आज दिवसभर हे ट्रक तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये उभे होते. तहसील प्रशासनाने ताब्यात घेतलेले हे ट्रक आपल्याला परत मिळावेत यासाठी ठेकेदार आणि वाहन चालक देखील तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये आज तळ ठोकून होते. या नऊ ट्रक चालकांपैकी अनेकांकडे नियमित रॉयल्टी भरल्याच्या पावत्या देखील आहेत. तरी देखील या ट्रक चालकांनी नियमापेक्षा जास्त वाळू वाहतूक केल्याचे निदर्शनास आलेले आहे. या ट्रक चालकावर सायंकाळी उशिरापर्यंत कारवाई करण्यात आलेली नव्हती. तहसीलदार महादेव किरवले यांनी या ट्रक चालकावर कोणती कारवाई करावी याबाबतचे मार्गदर्शन जिल्हाधिकारी धीरज कुमार यांच्याकडे मागितले आहे. असे असतानाच आज पुन्हा या पथकाला दोन ट्रक मिळाले आहेत. एम एच छत्तीस आठशे अठ्ठावन्न व एम एच झिरो सहा के चोपन्न. नदीपात्रातून अवैधरित्या गौण खनिजाचा उपसा करणाऱ्या या दोन ट्रकांना सदरील पथकाने ताब्यात घेतले असून हे दोन्ही ट्रक एका बड्या राजकीय पुढाऱ्याचे असल्याचे बोलल्या जाते. काल सायंकाळपासून ताब्यात घेतलेल्या या ट्रक चालकांवर आज सायंकाळी उशिरापर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई तहसील प्रशासनाने अथवा जिल्हा प्रशासनाने केली नव्हती. तहसील प्रशासन या नियमबाह्य वाळू वाहतूकदारावर कारवाई करण्यास का धजावत नाही याबाबत उलटसुलट चर्चेला उधाण आलेले आहे.
नांदेड शहरातील महबूबनगर भागामध्ये राहणाऱ्या रघुनाथ महाजन याने आपली पत्नी सौभाग्यवती संगीता चव्हाण हिला कुऱ्हाडीचे घाव घालून ठार मारले होते. ही हत्या घरगुती कारणावरून झाल्याचे बोलल्या जात असले तरी देखील अधिक तपास आणि हत्येमागचे खरे कारण विमानतळ पोलीस स्टेशनचे अधिकारी करत आहेत.
नांदेड शहरातील महबूबनगर भागामध्ये काल खळबळजनक घटना घडली असून रघुनाथ महाजन यांनी आपली पत्नी संगीता महाजन हिला घरगुती कारणावरून कुऱ्हाडीचे घाव घालून ठार मारले. शहरातील महबूबनगर येथे राहणारे रघुनाथ महाजन यांचे त्यांचे पत्नी सौभाग्यवती संगीता महाजन हिच्यासोबत घरगुती कारणावरून भांडण झाले. हे भांडण एवढे विकोपाला गेले त्यातून हाणामारी होऊन पती रघुनाथ महाजन यांनी आपली पत्नी संगीता महाजन हिच्यावर कुऱ्हाडीचे घाव घातले. त्यामुळे संगीता महाजन रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडून त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर पती रघुनाथ महाजन यांनी स्वतःहून विमानतळ पोलीस ठाण्यामध्ये हजर होऊन घडलेला प्रकार विमानतळ पोलिसांना सांगितला आणि स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन केले. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी विजय कबाडे, विमानतळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुभाष राठोड व पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला. आज आरोपी रघुनाथ महाजन यांच्यावर गुन्हा देखील दाखल केला.
त्याची सासू ही शेजाऱ्याकडे गेली असता नवरा बायकोचे भांडण झाले. त्या भांडणाच्या कारणावरून रागाच्या भरात त्यांनी पत्नीला गळ्यावर कुऱ्हाड मारून जागी ठार केले आहे. तपासामध्ये आरोपी रघुवीर दिगंबर महाजन आणि दिगंबर हा मैताचा सासरा आणि सासू धुरपताबाई या तिघांनी आम्ही अटक केलेली आहे. तपास नव्वद टक्के अजून झालेला आहे.
गुन्हा दाखल केल्यानंतर पती रघुनाथ महाजन यांना आज न्यायालयामध्ये देखील हजर केले होते. या प्रकरणी विमानतळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुभाष राठोड यांच्यासह पोलीस कर्मचारी अधिक तपास करत असून हत्येमागचे खरे कारण शोधत आहेत.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. शहरातील भाग्यनगर टी पॉईंट जवळ नियोजित महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याच्या जागी माजी केंद्रीय मंत्री कैलासवासी गोपीनाथराव मुंडे यांचा पुतळा बसण्यात यावा अशी मागणी नांदेडचे प्रथम महापौर सुधाकर पांढरे यांनी केली आहे.
शहरातील भाग्यनगर टी पॉईंट येथील कारंजाजवळ महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याची नियोजित जागा असून त्याबाबतचा ठराव महापालिकेच्या सभागृहात एकमताने मंजूर देखील करण्यात आलेला आहे. परंतु लिंगायत समाजातील नागरिकांनी उपोषण करून हा नियोजित पुतळा कौठा येथे बसण्यात यावा अशी मागणी केली होती. त्यानुसार आता या ठिकाणी माजी उपमुख्यमंत्री, माजी केंद्रीय ग्रामविकास मंत्री कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे यांचा पुतळा बसण्यात यावा असा प्रस्ताव महापालिकेमध्ये मांडावा अशा प्रकारची मागणी नांदेडचे प्रथम महापौर सुधाकर पांढरे यांनी प्रभारी आयुक्त डॉक्टर निशिकांत देशपांडे यांच्याकडे केलेली आहे. बाईट.
त्या भाग्यनगर टी पॉईंटला गोपीनाथजी मुंडे कैलासवासी यांचा पुतळा बसवण्याबाबत चालू होतं. कारण पूर्वी कसं होतं, तिथे आपलं महात्मा बसवल्याचं पुतळ्याचं ठराव आम्ही केला, पण ती जागा अपुरी पडू लागल्या, तो पुतळा I G office पुढे हलवण्यात आला. तिथे ठराव झाला, त्यामुळे तो ठराव रद्द करून तिथला आपला कैलासवासी गोपीनाथजी मुंडे साहेबांचा पुतळा बसवला.
आज प्रथम महापौर सुधाकर पांढरे यांनी प्रभारी आयुक्त डॉक्टर निशिकांत देशपांडे यांना निवेदन दिले. त्यांच्यासोबत राहुल वाघमारे, संतोष चारी, विक्की कदम, रामराव केंद्रे, ॲडव्होकेट धात्रक रमेश, प्रभू कपाटे, सुशांत जोंधळे, सिद्धार्थ कसबे, चिंटू हरकाळे, शिवा नागरगोजे यांच्यासह या भागातील भाजपा कार्यकर्त्यांचा समावेश होता.
कंधार तालुक्यातील काटकळंबा येथील स्वस्त धान्य वितरणाचा घोळ मिटतानाचे चिन्ह नसून वितरण विभागाने तपास करून देखील अद्याप कारवाई न केल्याने खऱ्या लाभार्थ्यांनी आता बेमुदत उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे. याकडे संबंधित प्रशासनाने दुर्लक्ष केलेले आहे.
कंधार तालुक्यातील काटकळंबा येथील स्वस्त धान्य दुकानाचे प्रकरण मागील अनेक दिवसापासून चव्हाट्यावर आलेले आहे. काटकळंबा येथे दिलेले स्वस्त धान्य दुकानाचे परवाने परवानेधारक दुरुपयोग करत असून या परवानाधारकांना संबंधित विभागातील अधिकारी कर्मचारी देखील पाठीशी घालत असल्याचा आरोप उपोषणकर्त्यांकडून होत आहे. पुरवठा विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी काटकळंबा येथील खऱ्या लाभार्थ्यांना डावलून श्रीमंत आणि अनावश्यक लोकांना स्वस्त धान्य खरेदी करण्याचे राशन कार्ड परवाने दिलेले आहेत. त्यामुळे या गावातील शेकडो गरीब आणि गरजू लाभार्थ्यांना स्वस्त धान्य मिळत नाहीये. आपल्या हक्काचे स्वस्त धान्य खरेदी करण्यासाठी गेलेल्या या लाभार्थ्यांना उलटसुलट उत्तरे मिळत असून स्वस्त धान्याऐवजी शिव्या आणि आरेरावीची भाषा ऐकावयास मिळत आहे.
आम्हाला पाच वर्ष झालं का धान्यच नाही. कोपन कार्ड घेतले, हे केले तर पन्नास रुपये घेतले, कोपन कार्ड घेतले तर तुम्हाला नव्वद देतो म्हणजे पाच वर्षापासून धान्य बी नाही, आमचं नाव बी नाही म्हणून म्हणायचं त्याने द्यायचं नाही.
बेमुदत संप केलेली आहे. आमच्या मा मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही उपोषणाला इथून उठणार नाही.
या प्रकरणी खऱ्या लाभार्थ्यांनी अनेक वेळा तक्रारी देऊनही प्रशासनाने कोणत्याही प्रकारची सकारात्मक अशी कारवाई केलेली नाही. त्यामुळे आता या खऱ्या लाभार्थ्यांनी उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे. खरे तर स्वस्त धान्य हे गरीब आणि गरजू लाभार्थ्यांसाठी, परंतु गरिबांच्या नावावर आलेले हे धान्य मात्र काटकळंबा येथील श्रीमंत आणि अनावश्यक लोकांनाच मिळत आहे. संबंधित प्रशासन मात्र एवढे निगरगट्ट झालेले आहे की अनेक वेळा तक्रारी आणि उपोषणे करून देखील धान्याचा काळाबाजार करणाऱ्या या परवानाधारकांवर कारवाई करत नाहीये.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स.
जिल्हाधिकाऱ्याच्या पथकाचा दुसरा पाढा, गौण खनिज उपसणाऱ्या बड्या राजकीय नेत्याचे दोन ट्रक घेतले ताब्यात. महबूबनगरमधील पत्नीचा खून प्रकरणी पोलीस प्रशासनाचा तपास गतिमान. भाग्यनगर टी पॉइंटवर माजी केंद्रीय मंत्री कैलासवासी गोपीनाथराव मुंडे यांचा पुतळा बसवण्याची मागणी. पुरवठा विभाग परवानाधारकांच्या पाठीशी, काटकळंब्यातील स्वस्त धान्याच्या लाभार्थ्यांचे परवानाधारकांच्या विरोधात आमरण उपोषण.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.